नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1. किचन सिंकमधून येणारा घाणेरडा वास घालवण्यासाठी अंदाजे 2 ते 3 लिटर पाणी चांगले गरम करून घ्यावे. यानंतर हे पाणी किचन सिंकमध्ये ओता. असे केल्याने सिंकच्या पाईपला आतल्या बाजूने चिकटलेली सर्व घाण निघून जाईल. तसेच येणारा घाणेरडा वास देखील येणे बंद होईल. असे आठवड्यातून किमान एकदा करा. क्रमांक 2. कणिक मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकल्याने त्यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ छान खमंग आणि खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरी बनवताना हा उपाय आवर्जून करावा. क्रमांक 3. जर पराठे बनविताना कणिक भिजवताना त्यात दही, दूध मिसळून कणिक भिजवली तर तयार होणारे पराठे फारच खुसखुशीत होतात. क्रमांक 4. पावसाळ्यात कांदा घरी साठविण्यासाठी नेहमी सुका कांदा निवडावा. कांदा कायम जाळीचे पोते, पुट्ट्याचे बॉक्स, बांबूची टोपली यामध्ये साठवावा. प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये कांदा कधीही ठेवू नये. त्याचबरोबर कांदा, लसूण, बटाटे एकत्र साठवू नयेत, नाहीतर कांदे सडून लवकर खराब होतात. क्रमांक 5. कोणतीही सुकी भाजी जर खारट किंवा तिखट झाली असल्यास त्यात चमचाभर बडीशेपची बारीक पूड करून टाकावी. यामुळे भाजीचा खारटपणा व तिखटपणा कमी होईल, कारण बडीशेप ही चवीला थोडीशी गोड असते. क्रमांक 6. कांद्याची हिरवी पात चांगली धुवून बारीक चिरा व उन्हात वाळवून ठेवा. चिवडा किंवा सूप बनविताना ही सुकलेली पात वापरा. यामुळे पदार्थाची चव दुप्पट होते. क्रमांक 7. किचनमध्ये किंवा घरात लाल मुंग्या खूप झाल्या असतील तर मुंग्या असणाऱ्या जागेवर थोडी हळद टाकल्याने सर्व मुंग्या नाहीशा होतील. क्रमांक 8. साबुदाणा स्वच्छ धुवून 2 तास फ्रीजमध्ये ठेवल्याने साबुदाणा चांगला फुलतो. यामुळे होणारी साबुदाण्याची खिचडी चिकट न होता सुटसुटीत होते. क्रमांक 9. जेवण बनविताना दूध, दही, भाज्या किंवा फ्रीजमधील फ्रोझन फूड वापरणार असाल तर हे पदार्थ शिजवण्यापूर्वी किमान 1 तास आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवावेत. यामुळे वेळेबरोबरच गॅसचीही बचत होते. क्रमांक 10. हळद भरणीमध्ये साठविताना भरणीच्या तळाशी 4-5 लाल सुक्या मिरच्या ठेवल्याने हळद वर्षभर चांगली राहते.
क्रमांक 11. कोणताही पदार्थ तेलात तळताना तेलामध्ये चिमूटभर मीठ नक्की टाकावे. याने ते पदार्थ तेल जास्त शोषून घेत नाहीत आणि तेलसुद्धा कमी जळते. क्रमांक 12. अळूवडीसाठी बेसन पिठाचा घोळ तयार करताना त्यामध्ये थोडी चिंच व चिंचेच्या दुप्पटीने गूळ घालून अळूवडी बनवावी, म्हणजे अळूवडी खाताना घशाला खवखवत नाही. क्रमांक 13. तळणीसाठी वापरलेले तेल पुन्हा नवीन तळणीसाठी वापरायचे असल्यास सर्वप्रथम तेल गाळून घ्यावे. नंतर या तेलामध्ये चिंच किंवा आमसुळाचा छोटा तुकडा घालावा. यामुळे तेलाला फेस येणार नाही, तसेच नवीन करणाऱ्या पदार्थाला अगोदरच्या तळणीचा वासही लागणार नाही. क्रमांक 14. कोथिंबीर, कढीपत्ता व पुदिना वाळवून त्याची पूड बनवून ठेवावी. घरात कोथिंबीर, कढीपत्ता किंवा पुदिना नसेल तेव्हा ही बनवलेली पूड आपल्याला वापरता येईल. क्रमांक 15. कोणताही पदार्थ पहिल्यांदा बनवून बघत असाल तर आधी थोडासा करा, कारण पदार्थ चवीने चांगला न होता बिघडला तर वाया जातो व चांगला झाला तर पुन्हा बनवता येतो. क्रमांक 16. भजी बनवताना बेसन पीठ भिजवताना त्यात थोडा चमचा लिंबूरस टाका. भजी तेलकट होत नाहीत व चवीलाही उत्तम होतात. क्रमांक 17. फ्रीज उघडल्यावर खूप वास येत असल्यास एका वाटीत किंवा छोट्या प्लेटमध्ये लाकडी कोळसा भरून ठेवावा. यामुळे फ्रीजमधील वास गायब होतो. क्रमांक 18. कोणतीही भाजी बनवताना आधी तेलामध्ये कांदा चांगला परतून घेतल्यानंतरच टोमॅटो टाका, कारण कांदा पूर्ण परतण्याआधी टोमॅटो टाकल्यास टोमॅटोच्या पाण्यामुळे कांद्याचे परतणे थांबून कांदा तसाच कच्चा राहतो. क्रमांक 20. भाजी बनवत असताना त्यात जर खाण्याचा सोडा टाकणार असाल तर चुकूनही हळद पावडरचा वापर करू नका, नाहीतर भाजी लालसर काळी दिसू लागते. क्रमांक 20. शेंगदाणे भाजून मिक्सरला फिरवून त्याचा कूट बनवून ठेवा. यामुळे भाज्यांसाठी दाण्याचा कूट घालणे सोयीस्कर होते. क्रमांक 21. भाजीसाठी काळा मसाल्याचे वाटण वापरणार असाल तर हे वाटण तयार करताना त्यामध्ये 1-2 हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्याने भाजी फारच चविष्ट होते. क्रमांक 22. पुऱ्यांसाठी पीठ मळताना जर पिठात किंचित साखर घातली तर पुऱ्या अधिक वेळ टम्म फुगलेल्या राहतात.
क्रमांक 23. आठवड्यातून एकदा कुकरची रबरी रिंग 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवावी. असे केल्याने कुकरची रिंग लवकर खराब तर होणार नाहीच, तसेच कुकरचे प्रेशरही चांगले राहील. क्रमांक 24. कपबशा आणि प्लास्टिकच्या भांड्यावरील पडलेले हळदीचे किंवा चहाचे डाग घालवण्यासाठी थोडीशी ब्लिचिंग पावडर पाण्यात मिसळून तयार पाण्यात ही भांडी बुडवून ठेवावीत. काही वेळ तसेच ठेवल्यानंतर साबणाने हलके घासून स्वच्छ धुवावेत. क्रमांक 25. टोमॅटोचा पल्प बनवताना कुकरमध्ये टोमॅटो आणि पाणी घालून त्यात थोडे मीठ टाका आणि मग कुकरची एक शिट्टी करून घ्या. याने टोमॅटोची साल अलगद निघून येते. तुम्ही भाजीसाठी ग्रेव्ही, सूप किंवा ज्यूस बनवण्यासाठी अशा टोमॅटोचा वापर करू शकता. क्रमांक 26. भाजीमध्ये कढीपत्त्याची पाने टाकताना बारीक चिरून टाका. यामुळे पदार्थाची चव आणखीनच वाढेल. क्रमांक 27. कोणत्याही भाजीमध्ये कोथिंबीर शेवटी न घालता फोडणीमध्ये बारीक चिरून घातल्याने भाजीला अप्रतिम चव येते. क्रमांक 28. पुलाव, जिरा राईस किंवा कोणताही स्पेशल भात डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये घालायचा असल्यास एक वाटी तांदळाला 1.5 वाटी पाणी असे प्रमाण घेऊन कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्याव्यात. भात चिकट न होता मोकळा व फडफडीत होतो. क्रमांक 29. जर कोथिंबीर सुकली असेल तर कोथिंबीरची देठं काही वेळासाठी पाण्यात बुडवून ठेवा. याने कोथिंबीर छान ताजी होईल. क्रमांक 30. डाळ मखनी बनवताना काळ्या उडदाची सालासकट असलेली अख्खी डाळ वापरा. ही डाळ किमान 5 ते 6 वेळा स्वच्छ धुवून थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवावी. नंतर ही डाळ न धुता तशीच शिजवल्याने डाळीला विशिष्ट चव येईल. क्रमांक 31. बटाट्याचे पराठे बनवताना बटाट्यांच्या सारणामध्ये एक चिमटी कसुरी मेथी आवर्जून घाला. कसुरी मेथी घातल्यामुळे पराठ्यांना विशिष्ट चव येईल. क्रमांक 32. वांगे, दुधी किंवा कोणतीही फळभाजी भाजण्यापूर्वी त्यांना तेलाचा हात लावून सुरीने छेद करावेत. यामुळे भाज्या आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातात व भाजी चवदार लागते. क्रमांक 33. शिल्लक राहिलेले इडली डोस्याचे बॅटर अधिक आंबट होऊ नये म्हणून त्यात 2-3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घाला. मिरच्यांमुळे बॅटर जास्त आंबत नाही.
क्रमांक 34. भाजीमध्ये तेलाची फोडणी करताना तेल व्यवस्थित गरम झाल्यावरच त्यात आधी मोहरी मग जिरे टाका. यामुळे जिरे मोहरीचा कडवटपणा जातो व खाताना दाताखाली येऊन कडू स्वाद येत नाही. क्रमांक 35. कोणतेही मसाले बराच काळ टिकावेत आणि खराब होऊ नये यासाठी मसाल्याच्या डब्यात हिंगाचे खडे ठेवावेत. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.